बदलापूरच्या शाळेत मुलीचा लैंगिक छळ प्रकरणी आंदोलन पेटले, जमावाने दगडफेक केली. ही घटना महाराष्ट्रातील ठाण्यातील बदलापूर येथील एका शाळेतील मुलीचा लैंगिक छळाबद्दल प्रकरणावरून मोठा गोंधळ उडाला आहे. येथे मोठ्या प्रमाणात लोकांनी रस्त्यावर उतरून निदर्शने केली. अनेकांनी लोकल ट्रेनही थांबवल्या आहेत. अनेक लोकांसह मुलींच्या पालकांनी शाळेला घेराव घालून निदर्शने केल्याचे सांगण्यात आले. आरोपीला फाशी देण्याची मागणी नागरिक करत आहे. चिमुकलींना न्याय मिळावा यासाठी नागरिकांनी, पालकांनी आंदोलन केले आहे. या आंदोलनाला हिंसक वळण लागले आहे. लोकांनी शाळेचे गेट तोडले आहे. पोलिसांवर दगडफेक केली आहे. शाळेत शिरून नासधूस करत आहे. ही घटना उघडकीस आल्यानंतर शाळा व्यवस्थापनाने मुख्याध्यापक आणि आणखी दोन कर्मचाऱ्यांना निलंबित केल्याचे वृत्त आहे. मात्र या घटनेविरोधात लोकांचा रोष उफाळून आला. शेकडो लोकांनी जमून आरोपीवर कडक कारवाईची मागणी केली. सकाळी आठ वाजता लोकांनी लोकल गाड्या थांबवून गोंधळ घातल्याचे वृत्त आहे. यानंतर महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस I T तपासाचे आदेश दिले. मंत्री दीपक केसरकर यांनी या घटनेत पोलिसांच्या दक्षतेबाबत निवेदन दिले. या प्रकरणी एस I T स्थापन करण्याची घोषणा फडणवीस यांनी केली. आरोपींना कठोर शिक्षा व्हावी यासाठी हे प्रकरण जलदगतीने न्यायालयात नेण्याचा प्रस्तावही ठाणे पोलीस आयुक्तांना देण्यात आला आहे. बालवाडी शाळेत शिकणाऱ्या तीन आणि चार वर्षाच्या दोन मुलींचा छळ केल्याचा आरोप या व्यक्तीवर होता. मुलीच्या कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीनुसार परिचारकाने शाळेतील स्वच्छतागृहात मुलीवर लैंगिक अत्याचार केले. हा प्रकार मुलीने आपल्या पालकांना सांगितला होता. यानंतर या प्रकरणी तक्रार नोंदवण्यात आली आणि आरोपीविरुद्ध पॉक्सो कायद्याच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. नंतर त्याला अटक करण्यात आली. शाळेच्या व्यवस्थापनाने सोमवारी या घटनेवर एक निवेदन जारी केले आणि सांगितले की मुख्याध्यापकासह एका वर्गशिक्षक आणि एका महिला मदतनीसला देखील निलंबित केले आहे. शाळेने या घटनेबाबत माफीही मागितली आहे.